नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे 4825 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती राहुरी येथे 12,608 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 14,106 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली 34,502 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 2200, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 7080 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 900, जास्तीत जास्त भाव मिळाला 1882, सर्वसाधारण भाव मिळाला 1780 रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या वकाली 4000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1718, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या वकाली 8550 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1575 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली 19,541 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली 9000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 2011, सर्वसाधारण भाव मिळाला 1750 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 7406 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 1771, सर्वसाधारण भाव मिळाला 1651. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 6052 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1855, सर्वसाधारण भाव मिळाला 1650 रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 9161 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 4460 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1720, सर्वसाधारण भाव मिळाला 1525 रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.